लातुरात आज सर्वात मोठा दांडिया उत्सव. विवेक भैया साळुंके and D Star Dance and Fitness Studio प्रस्तुत लातूर शहरात सर्वात मोठा दांडिया उत्सव आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 10 या वेळेत राजीव गांधी चौकाजवळील पंचमुखी हनुमान मंदिराच्या भव्य मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. या दांडिया उत्सवाचे प्रमुख आकर्षण ख्यातनाम गायक संजू राठोड हे असणार आहेत. संजू राठोड यांचे नाव काढल्याबरोबर प्रेक्षकांच्या तोंडात आपोआप त्यांनी गायलेली गुलाबी साडी आणि सुंदरी सुंदरी तुझे नाव काय, शेकी शेकी बुलेटवाली, नको मला पाहिजे मला नऊवारी साडी अशी लोकप्रिय गीते येतात. संजू राठोड यांच्या या लोकप्रिय गीतांनी आज सगळ्यांना जणू वेड लावण्याचे काम केले आहे. जिकडे पाहावे तिकडे हीच गीते ऐकायला मिळतात. ही लोकप्रिय गीते प्रत्यक्षात ऐकण्याची संधी कार्यक्रमाच्या निमित्ताने लातूरच्या प्रेक्षकांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे याच मैदानावर रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 10 वेळेत विवेक भैया साळुंके विद्यावर्धिनी बचत गट आयोजित भव्य दिव्य होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी महिलांना मोफत प्रवेश देण्यात येणार आहे. यामध्ये खेळ, गप्पा गोष्टी, गाणी, उखाणे असा फुलटू धमाल कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना 1 लाख रुपयाच्या पैठणी जिंकण्याची संधी मिळणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ दांडिया प्रेमी व आणि महिला भगिनींनी मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन विवेक भैया साळुंके यांच्यातर्फे करण्यात आले आहे.